नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमध्ये जागतिक दिव्यांग दिन साजरा. अपंग विकास सेवाभावी संस्था यांच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगासाठी असलेल्या शासनाच्या विविध योजनांची माहिती देत शहरातील गरजू दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, छडी तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी उद्योजक विश्वनाथ पनवेलकर, सलील जवेरी यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. अपंग सेवाभावी संस्था मागील पंधरा वर्षापासून सदर उपक्रम राबवित असून या संस्थेला सहकार्य करणाऱ्या दानशूरांचे आभार संस्थेचे मार्गदर्शक किशोर धुमाळ आणि अध्यक्ष कल्पना धुमाळ यांनी मानले.
दरवर्षीप्रमाणे तीन डिसेंबर हा जागतिक अपंग दिन अंबरनाथ शहर सह अंबा ठाणे जिल्ह्यामधील जे दिव्यांग दिव्यांग आहेत भाऊ आणि ताई, त्यांच्यासाठी जे गरजू लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी चार व्हीलचेअर, तीन तीनचाकी सायकल, एक खोबडी, तीन स्टिक काट्या, त्यासाठी पहिली ते दहावी विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या, अकरावी ते ग्रॅज्युएशन यांना प्रत्येकी चेकच्या स्वरूपात मदत केलेली आहे. त्या त्याशिवाय त्यांना चहा, नाश्ता, मिठाई, ऑर्केस्ट्रा, बिसलेरी बाटल्या या माध्यमातून त्यांना हा आन दिवस आनंद आणि दिवाळीसारखा वाटावा या उद्देशाने हा कार्यक्रम दरवर्षी गेले पंधरा वर्षापासून आम्ही सातत्याने करत आहोत. आणि अंबरनाथ शहरांमध्ये जे दानशूर व्यक्ती आहेत आम्हाला मोठ्या प्रमाणात मदत करत असतात. कोणी सायकलच्या स्वरूपात, कोणी पैशाच्या स्वरूपात, कोणी मिठाईच्या स्वरूपात, कोणी पाण्याच्या स्वरूपात आम्हाला मोठ्या अंबरनाथ शहरातील दानशूर व्यक्ती मोठ्या प्रमाणात म्हणजे पैशाच्या स्वरूपात दानशूर व्यक्ती आम्हाला प्रमा मदत करत असतात. आम्हाला आम्ही दिव्यांग लोकांची आमची टीम आहे. आमची संस्था ही नगरपालिकेतले नऊ कर्मचारी आहोत, त्यांनी सा, सा, अपंग सेवा सेवाभावी संस्था स्थापन केलेली आहे. गेले पंधरा वर्षापासून आम्ही हा का, कार्य सतत का, चालू ठेवलेलं आहे.
मंगळवारी शहरातील पश्चिमेला महात्मा गांधी विद्यालय सभागृहात सदर कार्यक्रम संपन्न झाला असून या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अशोक नाईक यांनी केले.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.